अक्र बारह तेरह चौदह चौदह पंद्रह सोलह सत्रह अठारह बीस बीस एक बाईस रुपए बाईस चौबीस चौबीस रुपए चौबीस रुपए पंचौट तीस एक बत्तीस छत्तीस चौतीस पत्तीस छत्तीस छत्तीस रुपए छत्तीस रुपए अड़तीस

रो

वीस रुपये एकस रुपये बावीस रुपये रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस पंचवीस रुपये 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 सत्तर रुपये बत्ती चौतीस पस्तीस एकोणचाळीस चाळीस रुपये चौश पंचाळीस अठरा रुपये बावन रुपये बावन बावन साठ एकसष्ट पासष्ट सासष्ट सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपये ऐंशी ब्याऐंशी रुपये रुपये तेरा चौदा पंधरा सोळा सतरा तेवीस पंचवीस रुपये पंचवीस पंचवीस रुपये पंधरा पंधरा सोळा रुपये चौस सत्तर रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस एकवीस चौतीस पस्तीस छत्तीस अडीच एक रुपये चौश पंचावन्न रुपये रुपये पन्नास रुपये पन्नास पन्नास रुपये येऊ पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ साठ रुपये येऊ वीस एकवीस रुपये पंचवीस रुपये पस्तीस पंचवीस रुपये पस्तीस पस्तीस रुपये

हे महाराज बोल बोला दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस एकवीस बावीस तेवीस तेवीस ते पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठ्ठावीस रुपये उनतीस रुपये तीस रुपये तीस तीस रुपये तीस रुपया ना, ना।, ना।, ना। पस्तीस रुपये रुपये सत्तर रुपये अतीस रुपये एकोणचाळीस चाळीस एकशे पन्नास एकान्न रुपये एकोण बावनुसार चौपन चौपन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न छप्पन रुपये छप्पन सत्तर रुपये सत्तावन सत्तर रुपये अठरा रुपये अठ्ठाव एकोणसाठ रुपये एकोणसाठ एकोणसाठ रुपये किरा पासष्ट पासष्ट सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर रुपये रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पच्चीस करा बार ते चौदा चौदा रुपये पंधरा रुपये सोळा रुपये सोळा सोळा रुपये सतरा रुपये अठरा रुपये उन्नीस रुपये वीस रुपये एक रुपये बिस रुपये बावीस बारावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस पंचवीस रुपये पंचवीस रुपये तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस चालीस चाळीस एकशे बेचाळीस चौश पंचावन्न रुपये सत्तर पन्नास एकावन्न रुपये बावन रुपये त्रेपन रुपये चौपन रुपये चौपन पंचावन्न रुपये पंचावन छप्पन रुपये छप्पन छप्पन वर्ष आहेत साठ रुपये साठ एकसठ बासठ त्रेसठ चौसष्ट बासठ सत्तर एकहत्तर एकाहत्तर रुपये बहत्तर रुपये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष आहेत ऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये आहेत तीन रुपये तीनशे सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये उनतीस रुपये तीस रुपये तीस तीस रुपयांना पस्तीस रुपये छत्तीस रुपये सत्तीस रुपये अडतीस रुपये एकोणचाळीस चाळीस एकशे चौष्ट पंचाळीस रुपये शेचाळीस सत्ते पन्नास रुपये बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठाव रुपये एकोणसाठ रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये बासष्ट बासष्ट रुपये बासष्ट रुपये बेशी सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर चौदा चौदा रुपये पंद्रह रुपये सोळा सतरा अठरा बीस एकस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर तीस रुपये बत्तीस तेतीस चौतीस पस्तीस छत्तीस रुपये चौतीस रुपये अडतीस रुपये एकोणचाळीस रुपये एकोणचाळीस चाळीस रुपये चाळीस चाळीस रुपये डबर

पंचाहत्तर शेत सत्तर अठ्याहत्तर ऐंशी एक पंचायती रुपये पंचायती पंचायती रुपये पंचायती पंचायती रुपये नव्हतं चौऱ्या पंचान्न शेअर सत्त्यानुरूर रुपये सत्नवली दहा हजार रुपये

साठ एकसष्ट्रेस चौसष्ट एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तर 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 एकाहत्तर एकाहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सत्याहत्तर सत्याहत्तर बाय सत्याहत्तर पडे बोल ऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव एक्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव शंभर एकशे दोन एकशे पाच एकशे सहा एकशे रुपये पांडे

ट दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा बावीस तेवीस पंचवीस तीस रुपये एकतीस रुपये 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 चौतीस रुपये पस्तीस रुपये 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 एकोणचाळीस चाळीस एकतीस हजार रुपये पंचायर रुपये पन्नास एकवण त्रेपन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन साठ एकसठ बासष्ट चौसष्ट पाच सत्तर एका एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्यात पंच्याहत्तर शहात्तर शहत्तर श्याहत्तर

बारा एकवीस हरी पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तर अठरा तीस एकतीस बत्तीस बत्तीस रुपये बत्तीस ते चौतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये छत्तीस सत्तीस रुपये अडतीस रुपये अडतीस अडतीस रुपये अडतीस रुपये रुपया चाळीस एकतीस एकवीस हजारे चाळीस एकचाळीस बेचाळीस चौसष्ट पन्नास एकावन्न बावन त्रेपन चौपन पंचावन्न सत्तावन्न अठ्ठावन सत्तर सत्तर रुपये सत्तर एकाहत्तर रुपये एकाहत्तर बहातर पंच्याहत्तर ऐंशी एका चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्त्याऐंशी रुपये अठ्याऐंशी रुपये रुपये एक्कान रुपये ब्याण्णव रुपये त्र्यान्व रुपये चौऱ्याण्णव रुपये पंचान्न रुपये पचान पंचान्न रुपये पंडित बाबू मला देखील में बोलेगा तू ऐसा करून

माल देख किलो माल पल्टी मार्क वीस एकवीस बावीस पंचवीस रुपये सत्तर रुपये रुपये अडीच चाळीस एक पन्नास एका बावन त्रेपन्न चौपन्न छप्पन साठ एकसष्ट पासष्ट रुपये त्रेसष्ट रुपये चौसष्ट रुपये पासष्ट रुपये सासठ रुपये चौसष्ट अडसष्ट रुपये एकोणसत्तर रुपये सत्तर रुपये रुपये एकाहत्तर बहात्तर बहात्तर बहत्तर वाढ पीऐीस ब्याऐंशी पंच्याऐंशीऐंशी सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये पंडी करावीस

चौथ्या पंचावन पंचा पंचा रुपये छान रुपये छेशा रुपये सत्तर रुपये अठरा रुपये अठरा अठरा रुपये अठशे एकोणपन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास पन्नास रुपये साहेर सत्तर रुपया एकाहत्तर बहात्तर त्याच्याहत्तर शहत्तर सत्तर अठ्ठ्याहत्तरऐंशी रुपये एक्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी त्र्याऐंशी रुपये ब्याण्णव शंभर रुपये एकशे एकशे दोन रुपये एकशे दहा रुपये एकशे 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 बारा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये